Lokneta News Maharashtra, आवाज मनामनांचा, प्रतिनिधी जनसामान्यांचा.
रंगीबेरंगी आणि झगमगाटानं उजळलेला पूल, विविध रंगांच्या छटा निर्माण करणारी रोषणाई अशा वेगळाच अनुभव थेरगाव ते चिंचवड दरम्यानच्या बटरफ्लाय पुलावरून प्रवास करताना नागरिकांना येत आहे. पवना नदीवर उभारलेला हा पूल आता रोषणाईच्या झळाळीनं अधिकच खुलून दिसत असून रात्रीच्या वेळी पुलावर साकार होणारा हा रंगोत्सव नागरिकांना आकर्षित करतोय. पिंपरी चिंचवड महानगरपालिकेकडून शहरात आधुनिक पायाभूत सुविधा उभारण्याबरोबरच शहरात सौंदर्यपूर्ण वास्तू उभारण्यावर भर दिला जातोय. थेरगाव येथे पवना नदीवर पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या वतीनं उभारण्यात आलेला बटरफ्लाय पूल हा त्याचाच एक भाग आहे. हा पूल आता शहराचे एक नवं आकर्षण ठरतंय. पुलाचे अनोखे डिझाईन हे शहराच्या सौंदर्यात भर घालणारं असून आता महानगरपालिकेच्या विद्युत विभागाच्या वतीनं पुलावर करण्यात आलेली आकर्षक विद्युत रोषणाई त्याच्या देखणेपणात अधिकच भर घालतीये. रात्रीच्या वेळी पुलावरून जाणाऱ्या वाहन चालकांसाठी तसेच परिसरातील नागरिकांसाठी हा अनुभव नेत्रसुखद ठरत आहे. येथील आकर्षक रोषणाईची अनेक जण छायाचित्रे आणि व्हिडिओ घेत आहेत. त्यामुळे हा पूल फक्त वाहतुकीपुरता मर्यादित न राहता नागरिकांसाठी आणि पर्यटकांसाठी एक महत्त्वाचं पर्यटन स्थळ ठरत आहे. आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Lokneta News Maharashtra चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.